नमस्कार शेतकरी मित्र हो, स्वागत आहे आपलं दूध उत्पादक शेतकरी या चॅनलमध्ये. तर मी आज तुम्हाला एच एफ गाईविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. तर एच एफ गाईचे हे पूर्ण नाव होल्स्टीन फ्रिजियन गाय. हा एक युरोपियन गोवंश असून संकरित पशुधनासाठी हा मोठ्या प्रमाणात वापरला जातो. नेदरलँड आणि जर्मनी प्रजननकर्त्यांनी उत्कृष्ट गोवंश निर्माण करण्याच्या उद्दिष्टाने ही जात विकसित केली आहे. होल्स्टीन फ्रिजियन ही जगातील सर्वात व्यापक गुरांची जात आहे. हा गोवंश दीडशेपेक्षा जास्त देशामध्ये आढळतो. जगाच्या वाढीसह उत्तर अमेरिका आणि दक्षिण अमेरिकेत दुधाची मागणी वाढली आणि त्या प्रदेशातील दूध उत्पादकांनी प्रथम नेदरलँडमध्ये विविध पशुधन आयात केले. तथापि, सुमारे आठ हजार आठशे फ्रिजियन ब्लॅक पाईड जर्मन गायी आयात केल्यानंतर तत्कालीन उद्भवलेल्या रोगाच्या समस्येमुळे युरोपने दुग्धजन्य प्राण्यांची निर्यात करणे बंद केले. आज ही जात युरोपमध्ये उत्तरेला दुधासाठी आणि युरोपच्या दक्षिणेला मांसासाठी वापरली जाते. एकोणीसशे पंचेचाळीस नंतर राष्ट्रीय पायाभूत सुविधांच्या विकासामुळे युरोपियन पशुपालन आणि दुग्धजन्य पदार्थ विशिष्ट प्रदेशापुरते मर्यादित झाले. या बदलामुळे काही प्राणी दूध उत्पादनासाठी आणि इतरांना गोमांस उत्पादनासाठी नियुक्त करण्याची गरज निर्माण झाली. पूर्वी दुहेरी हेतू असलेल्या प्राण्यापासून दूध आणि गोमांस तयार केले जात होते. आज युरोपमध्ये ऐंशी टक्केपेक्षा जास्त दूध उत्पादन बोर्डो आणि व्हेनिस दरम्यानच्या रेष रेषेच्या उत्तरेला होते, तर युरोपमधील एकूण गोधनाच्या साठ टक्क्यापेक्षा जास्त गुरे तेथे आढळतात. आजच्या युरोपियन जाती डच फ्रिजियनचे राष्ट्रीय डेरिव्हेटिव्ह युनायटेड स्टेट्समधील प्रजननकर्त्यांनी विकसित केलेल्या प्राण्यांपेक्षा खूप वेगळे प्राणी बनले आहेत, जे फक्त दूध उत्पादनासाठी होल्स्टीनचा वापर करतात. परिणामी, प्रजननकर्त्यांनी युनायटेड स्टेट्समधून विशेष डेअरी होल्स्टीन आयात केले आहेत, जेणेकरून त्याला युरोपियन काळ्या गोऱ्यासह संकरित करावे. आज होल्स्टीन हा शब्द उत्तर किंवा दक्षिण अमेरिकी स्टॉक आणि युरोपमध्ये, विशेषतः उत्तर युरोपमध्ये त्या स्टॉकच्या वापराने वापराचे वर्णन करण्यासाठी वापरला जातो.
हो.
फ्रिजियनचा वापर पारंपरिक युरोपियन वंशाच्या प्राण्यांचे वर्णन करण्यासाठी केला जातो. त्याचे प्रजनन डेअरी आणि गोमांस दोन्हीसाठी केले जाते. दोघांमधील क्रॉसचे वर्णन होल्स्टीन फ्रिजियन असे केले जाते, म्हणजे आपल्याकडे एच एफ गाई असं त्यांना म्हणतात. धन्यवाद.